नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला असं बघायला मिळते. आता दुर्गी पण अक्षराच्या घरी आलेली राहते. दुर्गी म्हणते, आतमध्ये येऊ का मी? तेवढ्या तिरा म्हणते, तुम्हाला आतमध्ये यायची अजिबातच गरज नाहीये. तुम्ही मागच्या वेळेस ताईबरोबर कशा वागल्या होत्या बरं? ताई घरी आली होती तेव्हा. हे आता आमचं घर, इथून सरळ चालत्या व्हा. लगेच दुर्गी पण म्हणते, आता मी उठा बशा काढू का? प्लीज मला माफ करा, मला आतमध्ये येऊ द्या. लगेच इरा पण म्हणते, उठा बशा काढा बरं तुम्ही. आता आई तिला थांबवून म्हणते, या दुर्गेश्वरी मॅडम आतमध्ये. आता लगेच दुर्गी म्हणते की अक्षरा कुठे बरं? सुनबाई कुठे? मी तिला न्यायला आलेली आहे. तेवढ्यात बाबा म्हणतात, ती काही एक तुमची सून नाही आहे, ती तुमच्या घरामध्ये अजिबातच येणार नाही. लगेच आता दुर्गी पण म्हणते, कुठे गेली बरं अक्षरा? तेच बाबा म्हणतात, ती तुमच्यासारखी रिकाम टेकडी नाही ना, ती शाळेमध्ये गेलेली आहे. आता इरा पण म्हणू लागत असते, तुम्हाला इथे यायची अजिबातच गरज नाही, चालत्या व्हा तुम्ही बरं. दुर्गी पण म्हणते, प्लीज तिला माझ्याबरोबर घरी पाठवा, ती येईल तोपर्यंत मी इथेच थांबते. आता तेवढ्यात अक्षरा येते. आता अक्षरा म्हणते, तुम्ही इथे का बरं आल्या बरं दुर्गेश्वरी मॅडम, काय बरं तुमचं इथे? तेवढ्यात लगेच आता दुर्गी पण म्हणू लागत असते, मी तुला नेण्याकरता आलेली आहे. तेच अक्षरा म्हणते, मी तुमच्या घरी अजिबातच येणार नाही. पहिलं मुळात ते तुमचं घरच नाही, ते अधिपतींचं घर आहे. तुम्ही त्या आश्रित सारख्या त्या घरामध्ये पडलेल्या, जशा आला नाही इथून तशा चालत्या म्हणे. तुम्ही तुमच्याबरोबर काय करेल ना सांगू शकत नाही. तुम्ही मुद्दाम माझं काम आहे म्हणून मला त्या घरी नेताय ना, मला काही कळत नाही का? निघा तुम्ही इथून. आता इरा पण मुद्दामच बाहेर जाते आणि भुवनेश्वरीला फोन करते आणि सगळा घडलेला प्रकार सांगते का त्या दुर्गेश्वरी मॅडम आल्या होत्या. आता लगेच इरा पण म्हणते, आता काही घटस्फोट होणार नाही का त्यांचा? तेच आता भुवनेश्वरी बोलते, होईल घटस्फोट, होणार नाही असं होणारच नाही, घटस्फोट त्यांचा होईल, पण त्या गोष्टी करता थोडासा वेळ लागेल. आता इराला सगळं काय चालू आहे काही एक कळत नसतं. दुर्गी म्हणते, चल ना घरी तू. आता लगेच अक्षरा म्हणते, मी त्या घरी अजिबातच येणार नाही. आता हे ऐकून दुर्गीला तर प्रचंड संताप होतो. दुर्गी लगेचच तिचा हात ओढते आणि लगेच अक्षरा म्हणते, माझा हात सोडा, जर का माझा हात ओढला ना मी तुमच्याबरोबर काय करेल ना सांगू शकत नाही. आता अक्षरा चांगलाच दुर्गीचा पान उतारा करते. आता मालिकेमध्ये नेमकं पुढे काय ट्विस्ट येईल, आता हे भुवनेश्वरीला कळलं होती मालिकेत नेमकं पुढे काय होईल पान तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता अक्षरा घरी येण्याकरता अजिबातच तयार होणार नाहीये आणि अक्षरा घरी आली तर चारू बरोबर भुवनेश्वरीचं लग्न होणार नाही आणि भुवनेश्वरी लग्नासाठी काही पण करेल. आता भुवनेश्वरी पुढे काय चाल चालली पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता भुवनेश्वरी का अक्षरा पुढे गुडघ्यावर येईल का नाही आणि भुवनेश्वरी अक्षरा पुढे गुडघ्यावरती आल्यावरती अक्षरा पुढे काय करेल हे पण पाहणं फारच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला काय वाटतं, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये पुढे काय होईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे डेली अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला आता सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असतं, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.